आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. या लोकोत्तर साहित्यिकाच्या आणि समाज सुधारकांच्या व्यक्तिमत्व, जीवनकार्य, साहित्य आणि त्यातून निर्माण झालेल्या प्रेरणा यांचा आज आपण आढावा घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे पुरस्काराने सन्मानित श्री शिवाजी महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य जे टी जाधव सर आपल्या समवेत आहेत. नमस्कार सर, आपलं Barshi Today YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत.
की लहुजींच्या नावाने सध्या महाराष्ट्रामध्ये खूप काही संघटना झालेल्या आहेत आणि त्या प्रामुख्याने मातंग समाजाच्या आहेत. संघटना लहुजींच्या नावाने बांधण्याबद्दल माझी काय तक्रार आहे, माझी काय तक्रार नाही, परंतु अनेक लेखकांनी लिहून ठेवले. सकट नावाचे एक लेखक आहेत, माझ्याकडे येऊन गेले ते मध्ये, मागे एकदा केव्हा तरी येऊन गेले. तर त्यांनी लिहिलं की आपले लोकमान्य टिळकांचे गुरु लहुजी वस्ताद होते, महात्मा फुल्यांचे गुरु लहुजी वस्ताद होते आणि लहुजी वस्तादांनी दांडपट्टा वगैरे हे ते त्यांना शिकवलं. आता ही साधी गोष्ट आहे, लोकमान्य टिळकांचा जन्म एकोणीसशे छप्पन मधला आणि माझ्याकडे असलेल्या माहितीप्रमाणे अठराशे सतरा सालातील भीष्म प्रतिज्ञेप्रमाणे लहुजींनी अठराशे वीस सालापर्यंत, बघा वीस सालापर्यंत तालमी उभ्या केल्या. वीस सालापर्यंत हे होते अठराशे छप्पन आणि यांनी अठराशे वीस मध्ये तालमी उभ्या केल्या. मधला फरक बघा. असे गृहीत धरले जाते की ज्योतिरावांप्रमाणेच लोकमान्य वयाच्या विसाव्या वर्षी तालमीत गेले असे गृहीत धरले समजा, माझं मत, तर साल येतं अठराशे शहात्तर. त्यावेळी वस्तादाचे वय होतं ब्याऐंशी वर्षाचं. ज्यावेळेला लोकमान्य टिळक तालमीत जायचं वय, त्यावेळेला वस्तादांचं वय होतं ब्याऐंशी वर्षाचे. त्यानंतरही ते आठ वर्षे जगले असं गृहीत धरलं तर त्या काळात लोकमान्यांनी त्यांना काय शिकवले ऐंशी वर्षी, आणि लोकमान्यांना त्या शिक्षणाचा काय फायदा झाला? लोकमान्यांनी कधी दांडपट्टे चालवलेत काय? दुसरं एक मिथक असं आहे लोकमान्यांच्या बाबतीत की लहुजी वस्तादांच्या मृतदेहाला लोकमान्य टिळकांनी खांदा दिला.
हे तर माझ्या दृष्टीने जगातलं एक आश्चर्य आहे. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये, कारण टिळक हे हिंदू धर्मशास्त्र खूप मानत होते, की <clears throat> त्या काळामध्ये पाप योनी असं मातंगाला म्हटलं गेलेलं आहे आणि या पाप योनीमध्ये जन्म घेतलेल्या माणसाच्या प्रेताला टिळकांनी खांदा देणं, मृतदेहाला ब्राह्मणाने स्पर्श करणे, इथं त्या काळातलं, आताच नाही आहे बरं का, तुम्ही काय लावून घेऊ नका. हे स्पर्श करणे हे धर्मशास्त्राने किती मोठे पाप होते याची साधी माहिती त्यांना आहे काय, ज्यांनी लिहिलं त्यांना? तर टिळकांनी खरोखरच असे केले असते तर त्यांना ब्रह्मवृंदाने कोणते प्रायश्चित्त दिले होते? कारण बिस्किटे खाणे आणि समुद्र पर्यटन करणे यापेक्षा ते पाप ब्रह्मवृंदाच्या दृष्टीने फार गंभीर होते. लोकमान्य टिळकांच्या समग्र चरित्रात अनेक चरित्र आहेत. इथं टिळकांची माझ्याजवळ पाच दहा चरित्र आहेत, सगळी वाचलेली आहेत. समग्र चरित्रांमध्ये टिळकांच्या लहुजींचे ना कुठे लहुजींचे नाव आहे ना टिळकांनी त्यांच्यासाठी केलेल्या प्रायश्चित्ताचा उल्लेख आहे. कशासाठी तुम्ही असं त्या लहुजींना दावणीला बांधताय? हे घडू शकलं नाही तर एवढंच की महात्मा फुल्यांना थोडा तिथल्या ब्रह्मवृंदाचा शाळा काढण्याला विरोध होता आणि ते त्यांची तालीम होती, त्यामुळे महात्मा फुल्यांना त्यांनी सहकार्य केलेलं नाही असे नाही. लहुजी वस्ताद आणि एवढे मोठे लहुजी वस्ताद होते, तर माझा असा दावा आहे की लहुजी वस्तादाबद्दल ज्या गोष्टी आज काही मंडळी सांगतात त्या अण्णाभाऊंना माहीत नव्हत्या काय? अण्णाभाऊंनी लहुजी वस्तादांच्या वरती कुठे एक शब्द नाही काही लिहिलेला नाही, पोवाडा लिहिला ना, एखादं पुस्तक त्यांना अर्पण केलं ना, काहीच नाही. ही जी मिथकं चालू आहेत ती बंद झाली पाहिजेत असं मा मग तुम्हाला अण्णाभाऊ कळेल, नाही तर अण्णाभाऊच्या नावाने उड्या मारण्यात काय अर्थ आहे? म्हणून आपले कोणतेही पुस्तक त्यांना अर्पण केलेले नसताना आणि त्यांच्यावरती काही लिहिलेलं नसताना अण्णाभाऊंना का लिहावंसं वाटलं नाही? म्हणून आपण लहुजींच्या नावाने संघटना स्थापता त्याबद्दल आपलं स्वागत अभिनंदन आहे, करा, पण असं गुंतागुंत त्याच्यामध्ये करू नये असं माझं मत आहे. म्हणून अण्णा अण्णाभाऊंच्या संदर्भामध्ये त्यांच्या साहित्यामध्ये जे काही आहे हे थोडक्यात मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
याच्यापेक्षा आपल्याला आणखी काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
तुम्ही मगाशी सांगितलं की जयंत्या उत्सव करायचे असतील, साजरी करायचे असतील तर ते कोणत्या पद्धतीने करावेत असं तुम्हाला वाटतं?
मी एकदा असं असं ठरवलं होतं, <clears throat> जयंती एक जयंती केंद्रीय जयंती बार्शीमध्ये करायचं असं ठरवलं.
हम्म.
माझ्या लक्षात नाही, त्याचं रेकॉर्ड आहे सगळं.
हम्म.
मी म्हटलं की काय करायचं, तिथं कुठल्या राजकीय पुढाऱ्याला बोलवायचं नाही,
हम्म.
त्यामध्ये आपल्या महिला कधी बाहेर निघू देत नाहीत आम्ही,
हम्म. हम्म.
आपल्या महिलाही त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत.
हम्म.
त्यांनी त्या दिवशी चांगली वस्त्र जी काय असतील ती सगळी धुवट करून चांगली वस्त्र नेसावीत. सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी आपल्या पत्नी, ज्यांना लग्न झालेले त्यांनी आपल्या पत्नीसह तिथं यावं
हम्म.
आणि आपण एक स्टेज उभारू तिथं, त्या त्याच्यामध्ये annabhausathe चौक आहे तिथं तिथं स्टेज घालू. इकडनं आपल्या जी मिल आहे जयशंकर मिल, तिथनं आपण मिरवणूक काढू छानपैकी.
हम्म. हम्म.
मिरवणुकीमध्ये गुलाल नसेल, निवड मिरवणुकीमध्ये लावायचा तर एखाद्याला बँड लावू शकता, त्याच्यामध्ये चांगली गाणी लावावीत आणि तिथून आपण मिरवणुकीनं तिथं जावं त्या चौकामध्ये.
हम्म.
तिथं सगळ्या लोकांना निमंत्रण द्यावे, गावातल्या नेत्यांना.
हम्म.
तिथं मग राजकीय असोत, सामाजिक कार्यकर्ते असोत, साहित्यिक असोत, कवी असोत, सगळ्यांना स्टेजवरती बोलवावं, एक पुष्पगुच्छ द्यावा आणि त्यांचा सत्कार करावा. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या काळामध्ये हे हे ठेवा, व्याख्यानमाला ठेवा. व्याख्यानमालेमध्ये अण्णाभाऊंच्या अभ्यासकांना बोला, तिथं ऐका तुम्ही सगळे.
हम्म. जग बदल घालून घाव हे जे गीत आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय सर?
हे अण्णाभाऊंनी लिहिलेलं खूप चांगलं गीत आहे.
हम्म.
जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव.
हम्म.
परंतु तो गीत समाजामध्ये विचार म्हणून घेता कामा नये असं माझं मत आहे.
हम्म.
कारण हे एक तर अण्णाभाऊंनी जे गीत लिहिलेले हे एकोणीसशे सत्तावन्न सालामध्ये लिहिलेलं आहे.
हम्म.
एकोणीसशे छप्पनच्या डिसेंबरमध्ये बाबासाहेब यांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सत्तावन्नच्या पहिल्या महिन्यामध्येच एक वामन होवाळ वगैरे साहित्यिक होते, त्यांनी ते श्रद्धांजलीची सभा घेतली होती.
हम्म. हम्म.
मी ही ऐकीवच सांगतो, परंतु त्याच्यातली खरी गोष्ट अशी आहे की होवाळ म्हणाले की अरे अण्णा, तूही यास आपल्या काय म्हणायचं
हम्म.
श्रद्धांजली सभा.
या श्रद्धांजली सभेमध्ये तूही एखादं गीत लिहावंस, अशी आमची इच्छा. त्यामुळे अण्णाभाऊने जग बदल घालून घाव सांगून गेले मला भाव भीमराव हे सुंदर अशा प्रकारचं गीत लिहिलं. परंतु हे श्रद्धांजली गीत आहे एवढं लोकांनी लक्षात ठेवावं. त्यामुळे अण्णाभाऊ का कोणाचे अनुयायी वगैरे नव्हते, ते स्वयंभू प्रज्ञेचे प्रतिभावंत होते, एवढं सांगेन याला. हे चांगलं गीत आहे. आपल्या समाजासाठी महाराष्ट्राला ते देश म्हणायचे. हा देश सुखी व्हावा, संपन्न व्हावा, इथे समानता नांदावी अशी रोज मला स्वप्न पडतात. ती स्वप्न पाहत पाहत मी माझ्या माणसासाठी लिहित असतो. म्हणजे हा देश महाराष्ट्र सुखी व्हावा. महाराष्ट्रातल्या अनेक मोठ्या व्यक्तींच्या विषयी अण्णाभाऊंच्या मनामध्ये नितांत अशा प्रकारचा आदर होता. अण्णाभाऊंच्या पोवाड्यावरती मी फारसा कधी बोललो नाही, परंतु अण्णाभाऊंचा पोवाड्यामध्ये काय पहिला पोवाडा अण्णाभाऊंचा जो आहे इथं आपल्याला महाराष्ट्राचा पोवाडा, त्याच्यामध्ये आधी वंदन मायभूच्या चरणा अशी ती सुरुवात आहे. आणि त्यामध्ये लोकमान्य टिळकांचा उल्लेख आहे, महात्मा फुल्यांचा उल्लेख आहे. महात्मा फुल्यांच्यावरती अण्णाभाऊंनी खूप सुंदर अशा प्रकारचा अतिशय चांगला देखणा, शब्दांचे देखणे पण आहे त्याच्यामध्ये, प्रेरणादायक अशा प्रकारचा पोवाडा अण्णाभाऊंनी लिहिलेला आहे. मुंबईवरती त्यांनी पोवाडा लिहिलेला आहे. त्यांची मैना आपण अनेक ठिकाणी पाहतो आहोत, ऐकतो आहोत, गातो आहोत. हे सगळे पैलू आहेत त्यांचे, त्यांच्या जीवनाचे. संघर्ष हा अण्णाभाऊंच्या जीवनाचा एक पैलू आहे. निसर्ग दृश्याविषयी बोलायचं तर अण्णाभाऊंसारखी निसर्ग दृश्य मराठी साहित्य विश्वामध्ये क्वचितच आपल्याला दिसते. नाही तर असं मी म्हणणार नाही, परंतु क्वचितच दिसते. एवढं निसर्गाचं रम्य रमणीय, उदात्त आणि रुद्र असं सर्व प्रकारचं वर्णन अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये येतं. त्यामुळे हा अण्णाभाऊंच्या जीवनाचा जो पैलू, अण्णाभाऊंची भाषा ही अलौकिक अशा प्रकारची नितांत रम्य आणि सुंदर अशा प्रकारची भाषा आहे. ती ग्रामीण आहे, ती बोली भाषाही आहे, ती प्रमाण भाषाही आहे. तुम्ही तिला कशा पद्धतीने पाहाल त्या पद्धतीने तुम्हाला तिच्याकडे पाहता येतं. अण्णाभाऊंना साठवावं लागतं. असं अण्णाभाऊ कुठं भाषणात ऐकून कळणार नाही. अण्णाभाऊ हे अंतःकरणात साठवावे लागतात त्यांचे शब्द, त्यांचे विचार. कारण तलवारीची धार, तलवारीवरती धूळ साचल्यानंतर ती झटकून जशी दूर करावी लागते, तसं अण्णाभाऊंच्या साहित्याला तुमच्या अंतःकरणामध्ये झटकून घ्यावं लागतं.
हं. हं.
ते तावून सुलाखून जोखून पाहावं लागतं. या अण्णाभाऊ साठेंच्या पैलू पैलूमध्ये असे
हं.
कितीतरी काय म्हणायचं त्याला, शेकडो पैलू, अनंत म्हणणार नाही, परंतु अनेक पैलूंचं संमिश्रण, मिश्रण आणि व्यामिश्रता त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला दिसते.
हं. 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 हो. तर तुम्ही आत्ता असं सांगितलं की अण्णाभाऊंच्या साहित्यामधली प्रतिभा आणि प्रतिमासृष्टी जी आहे ती अवर्णनीय आहे, अनन्यसाधारण आहे. सामान्यांचं असामान्यत्व मांडणारी अण्णाभाऊंची जी लोकोत्तर प्रतिभा आहे, तर या प्रतिभेचा नायक आणि केंद्रबिंदू हा श्रमजीवी माणूस होता. तर त्या श्रमजीवी माणसाच्या तत्कालीन समाजव्यवस्थेतल्या स्थानाबद्दल आणि ते स्थान लक्षात घेऊन त्या माणसाच्या अंगातली ऊर्जा आणि एकंदरीत स्वतःच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवण्याची प्रेरणा देण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल एकच भीमा नावाची त्यांची स्मशानातलं सोनं नावाची जी कथा आहे अण्णाभाऊंची, ती एकदा वाचली म्हणजे माणसाच्या ऊर्जेविषयी आपल्याला कळतं.
हां, हो, हां, हां, हं,
कारण जो भीमा एका खाणीमध्ये काम करत होता, ते खाणच बंद पडलं, मग काय करणार?
हं, हो, हं, हं, हं,
मग एक नवीन शोध लावला.
हं,
स्मशानामध्ये जी प्रेत जाळली जातात त्याच्या तोंडामध्ये सोनं टाकतो.
हं,
आणि मग भीमा काय करायचा, प्रेत जळत असताना ते कुठल्या दिशेला त्याचं डोकं आहे बघायचा, आणि माणसं निघून गेली की ती राख उचलून पाण्यामध्ये चाळायचा आणि ते सोनं कमवायचं, त्याच्यावरती जाऊ लागला.
हं, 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 हं,
पण एक दिवशी काय झालं की चाहूल लागली कोल्यांना, आणि कोली तिथं जमा झाली, ओरडू लागली, हे करू लागली.
हं, हं, हां,
आणि त्यावेळेला प्रेताच्या तोंडामध्ये त्यांनी हात घातला होता भीमाने.
हं,
ते काय झालं की ते तो जो जबडा असतो तो जबडा त्याच्या हातात यायचा
हं,
आणि सगळी दोन्ही हाताची एका बोटच त्याच्यामध्ये खलास होऊन गेली. आणि त्यावेळेला त्यांचा जो संघर्ष होता जगण्यासाठीचा, हा किती भयानक संघर्ष आहे.
हं,
परंतु दुर्दैव असं त्याचं त्याची बोटं तर त्याने गमावलीच. त्याला वाटलं की हे प्रेतच जिवंत होऊन आपल्याशी संघर्ष करत आहे.
हं.
त्यानं कमालीचा संघर्ष केला, परंतु ज्यावेळेला तो घरी आला आणि बसला त्यावेळेला दुसऱ्या दिवशी खाण सुरू झालेली होती आणि तो रडत होता.
हं. हं. हं.
हे जे जगण्याची ऊर्जा आहे हे अण्णाभाऊंनी अनेकांना जगण्याची ऊर्जा, त्यांचा कोंबडी चोर म्हणून एक कथा आहे त्यांची, काय त्यामध्ये सुद्धा हेच माणसं कशीच आहेत, त्यांना भेटलेली माणसं काय, काही माणसं त्यांना तुरुंगामध्ये भेटले, कारण अण्णाभाऊ तुरुंगात होते.
हं. हो. हो.
केव्हा एकोणीसशे छप्पन पासून जे महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा राहिला त्यावेळेला अण्णाभाऊ ते ही मुंबई गरुडाला पंख वाघाला नख तशी ही मुंबई महाराष्ट्राला, असं ते टिटवळ्यामध्ये त्यांनी जे निर्माण केलं होतं कलापथक, त्या कलापथकाच्या अनुषंगाने ते सबंध महाराष्ट्रभर, महाराष्ट्र ही संयुक्त महाराष्ट्र हा मुंबई महाराष्ट्राला मिळाली पाहिजे यासाठी बार्शीचे अमर शेख गवाणकर आणि गवाणकर दना गवाणकर हे फिरत होते महाराष्ट्रभर.
हं. हं. हो. हो. हो, हो. हां. हं. हं. गवाणकर. हो.
त्यावेळेला सरकारने त्यांच्यावरती बंदी घातलेली होती.
हं.
त्यांचं तिकडे अमरावतीकडे त्यांचं कलापथक होतं आणि त्यावेळेला तमाशा होता अण्णाभाऊंचा.
होय. हं.
त्यावेळेला लोक त्यांना पकडायला आले तिथं, परंतु अण्णाभाऊने काय केलं, ते तमाशा म्हणण्याऐवजी त्याला लोकनाट्य म्हटलं.
हं. हं.
अण्णाभाऊंचा शब्द आहे, लोकनाट्यांचे जनक आहेत अण्णाभाऊ.
हं. हं.
तिथं त्या तुरुंगामध्ये असताना जी माणसं भेटली त्यांना त्याची सुद्धा चित्रण आहे त्याच्यामध्ये. माणूस कुणी आधी आधी देहविक्रय करणाऱ्या स्त्रियांची चित्र आहेत, संघर्ष करणाऱ्या स्त्रियांची चित्र आहेत, नृत्य करणाऱ्या स्त्रियांची चित्र आहेत.
होय.
ते नृत्य करणारी नायिका जी आहे वैजयंता, तिला सुद्धा इज्जत असते, गरिबांना सुद्धा इज्जत असते, या अण्णाभाऊंनी सांगितलं.
हो.
त्यामुळे हे जे अण्णाभाऊंचं वैशिष्ट्य आहे ते एक नवी पिढी त्यांनी जे की मराठी साहित्यामध्ये कधीच नव्हतं असं भटक्यांचं जीवन अण्णाभाऊंनी साहित्यामध्ये आणलं. डोंगरची मैना वगैरे ते भाकरीचा माळ वगैरे याच्या कादंबऱ्या आहेत, ह्या भटक्यांच्या जीवनावरती आहेत. त्यांची संस्कृती वेगळी आहे, त्यांचे विचार वेगळे आहेत, त्यांच्या जात पंचायती वेगळ्या आहेत. ह्या सगळ्यांना अण्णाभाऊंनी न्याय दिलेला आहे.
हो.
त्यामुळे अण्णाभाऊ जे लिहित होते हे अव्याहत लिहित होते. किती एक मला वाटतं एकोणीसशे बेचाळीस मध्ये अण्णाभाऊंनी लिहायला सुरुवात केली. पहिला स्टालिनग्राडचा पोवाडा लिहिला एकोणीसशे बेचाळीस मध्ये.
हो.
पहिली कादंबरी त्यांनी मला वाटतं एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लिहिली, वारणीचा वाघ.
हो.
आणि त्याच्यामध्ये संघर्ष, सगळं संघर्ष भरून उरलेला आहे.
हो.
त्यामुळे अण्णाभाऊंचं जे व्यक्तिमत्व आहे हे बहुआयामी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आहे, पण त्याला या महाराष्ट्रातल्या साहित्य रसिकांनी न्याय दिलेला
हं. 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 हं.
नाही. एक देशपांडे नावाच्या एका महिलेनं मराठी कादंबरीचा इतिहास म्हणून एक पुस्तक लिहिलंय, कुसुमावती देशपांड्यांनी.
हं. कुसुमावती देशपांडे. हो.
त्या यांनी ज्या अण्णाभाऊंनी पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या त्या अण्णाभाऊंचं नावही त्या इतिहास इतिहास म्हणवणाऱ्या लेखनामध्ये नाही.
हो.
अण्णाभाऊंनी दुःख व्यक्त केलं, त्यांना आमचं नाव दिसलं नाही, याच्यापेक्षा दुसरं काही म्हणाले नाही.
खरं. खरं.
मग अण्णाभाऊंनी हे सगळं पचवलं, सगळा अहंकार, सगळा म्हणजे अपमान पचवला, दारिद्र्य पचवलं. दारिद्र्याशी तर त्यांची अखंड मैत्री होती,
खरं ते. खरं खरं.
दरिद्री जगणारा मनुष्य तो, आणि तरीही कुबेरापेक्षाही साहित्याच्या क्षेत्रामध्ये श्रीमंत असलेला महासाहित्यिक म्हणून मी अण्णाभाऊंचा उल्लेख
श्रीमंत. क्या बात आहे, अगदी खरं. अत्यंत ताकदीनं अंगावर रोमांच उभं करणारं प्रत्येकारी वर्णन तुम्ही अण्णाभाऊंच्या साहित्यदृष्टीचं, साहित्यिक योगदानाचं आणि त्यांच्या प्रतिभेचं आपण केलं. तुम्ही बोलताना असं म्हणालात की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदर सह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, ही घोषणा घेऊन आणि त्यावेळेला तुम्ही आता ह्या तीन मी त्रिमूर्ती म्हणणार नाही कारण जुन्या प्रतिमा वापरायच्या नाहीत आपण, हे जे त्रिनायक आहेत, ही जी तत्वत्रयी होती गवाणकर, annabhausathe आणि लोकशाहीर अमर शेख, तर त्यावेळेला अण्णाभाऊंचं हे गीत त्याच्याकडे ते शृंगार गीत नव्हतं, ते मुंबई आणि महाराष्ट्राचं जे अत्यंत अविभाज्य असं नातं आहे ते नातं मांडणारं ते होतं. आणि मुंबई म्हणजे गिरणगाव, आणि गिरणगावातल्या कामगाराचं त्या भूमीवर जमलेलं जोडलेलं जे नातं आहे ते मांडण्याचं काम त्या माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली या गीतामधनं व्यक्त झालं. त्या गाण्यानं अवघ्या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या मराठी माणसाला ताकद देण्याचं काम केलं. तर सर, तुमच्या शब्दसृष्टीतून पुन्हा एकदा त्या गाण्याच्या उत्पत्ती आणि त्या काळाबद्दल जरा सांगा.
करतो. यानंतर मला दुःख एवढंच आहे की एकोणावीसशे साठ मध्ये
हां हां
मुंबई महाराष्ट्राला मिळाली, एकशे सहा हुतात्म्यांचे बळी गेले, पाच लिहितात लोक पण सहा आहेत, एकशे सहा हुतात्म्यांचे बळी गेले.
हां हो सहा, खरंय. हो खरंय.
आमचं मत आहे की त्या कलश जो आहे संयुक्त महाराष्ट्राचा तो यशवंतराव चव्हाणाने आणला म्हणून वारंवार उल्लेख केला जातो.
हो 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 हो
आम्हाला एवढंच म्हणायचं की त्याच्या जोडीला अण्णाभाऊंचं थोडं नाव घ्यायला.
खरंय, अगदी खरंय.
अण्णाभाऊ साठे यांच्या समग्र जीवनदृष्टीमध्ये आणि साहित्यसृष्टीमध्ये अत्यंत ज्याला आपण तळागाळातील म्हणतो, रंजले गांजलेले म्हणतो, शोषित वंचित म्हणतो, पण त्यांच्यामधलं असामान्यत्व मांडण्याचं काम त्यांनी नेहमीच केलं, सदोदित केलं, निरंतरपणे केलं. तर अशा या अण्णाभाऊंच्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल त्यांच्या हयातीनंतर त्यांच्या एकंदरीत साहित्याचं मूल्यमापन करताना समीक्षकांनी कलेसाठी जीवन की जीवनासाठी कला या वादामध्ये त्यांना गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही त्यांच्या साहित्याची जी काही उपेक्षा झाली त्याबद्दल काय सांगाल?
आता सर्व ज्ञात आहे,
हां,
त्यांच्या साहित्याची उपेक्षा तर झालेलीच आहे, कारण त्यांना कादंबरीकार सुद्धा म्हणायला कोणी तयार नाही. त्यांच्या कादंबऱ्या कथासदृश्य आहेत असं अनेकांनी म्हटलं.
होय,
ते कथालेखक तर होतेच होते, पण मोठे कादंबरीकार सुद्धा.
हो हो, खरं.
त्यामुळे याच्यावरती आता मला वाटतं जास्त चर्चा करणं मला बरोबर वाटत नाही, परंतु शेवटचं म्हणून सांगतो की तुमच्यासारखी माणसं या क्षेत्रामध्ये नवीन पदार्पण केलेले आहेत. देव नावाची मुलगी आहे, तुम्ही आहात आणि तुम्ही माझ्याकडे सामान्य माणसाकडे आज आलात. अण्णाभाऊंच्या संदर्भामध्ये माझे विचार आपण ऐकून घेतले. आपल्या प्रश्नांना मला काय पूर्ण उत्तर देता आले नसतील त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. अण्णाभाऊ नेहमी म्हणायचे, आतापर्यंत मी जे बोललो, आतापर्यंत मी जे लिहिलं, त्यातलं जे चांगलं आहे ते तुमचं आहे, महाराष्ट्राचं आहे. जे वाईट आहे ते माझं आहे, ते माझ्याकडे द्या. या मुलाखतीमध्ये मी कुणाला डिवचणारं, दुखावणारं बोललो असेल तर ते माझं मला द्या, एवढीच विनंती करेन. तुम्ही आलात, तुमचा आभार.
धन्यवाद. आपण या मुलाखतीचा समारोप करताना मी असं म्हणेन की साहित्यरत्न annabhausathe पुरस्काराने सन्मानित एक सव्यासाची शिक्षक, एक हाडाचे शिक्षक जे टी जाधव सर म्हणजे सामाजिक परिवर्तनवादी चळवळींचा आणि या चळवळीशी संबंधित महापुरुषांच्या कार्यकर्तृत्वाचा अत्यंत यथार्थ आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन करणारे एक ज्ञानकोश आहे. जाधव सरांनी आपल्या व्याख्यानामधून या महाराष्ट्रामध्ये annabhausathe यांच्या जीवनदृष्टीचा अत्यंत ताकदीने परिचय करून देण्याचं काम हे गेली अनेक वर्षे केलं आहे. आणि त्यांनी आज annabhausathe यांच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊंचं एक लोकोत्तर व्यक्तिमत्व आपल्यासमोर अत्यंत कमी वेळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उलगडलं. याबद्दल सर मी तुमचा आभारी आहे.
अशा लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना बार्शी टुडेच्या वतीने विनम्र अभिवादन आणि सर्वच दलित समाजातील बांधवांना या annabhausathe जयंतीच्या निमित्त शुभेच्छा देते. धन्यवाद.